आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तुमच्यासाठी एक नवीन अपडेट आलेली आहे मित्रांनो. ते तुम्ही जर नवीन चॅनलवर असाल तर सर्वप्रथम हा गावकरी मित्र चॅनल लक्षात ठेवा आणि हा लोगो लक्षात ठेवा. जर तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही या चॅनलवर बघू शकता. लगेच लॅटेस्ट अपडेट सगळ्या इथे टाकलेल्या असतात. लगेच धुळे जिल्ह्याची लाडकी बहीण याची लाभार्थी यादी लागलेली आहे, याची अपडेट टाकलेली आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, प्रत्येक अपडेट या ठिकाणी अपडेटेड टाकलेले असतात. जर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. आजच्या या व्हिडिओमध्ये नवीन माहिती बघून आलेलो मित्रांनो तुमच्यासाठी, ती म्हणजे सोयाबीन 2023च्या खरीप हंगामामधील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत. तर हा एक नवीन GR आलेला आहे. राज्य सरकारने याबद्दल एक नवीन नियम काढलेला आहे. तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा आहे. म्हणून प्रत्येक जणांनी या चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला टॅप करून ठेवा, जेणेकरून अपडेट्स तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर आता या ठिकाणी बघा, 2023च्या खरीप हंगामामधील जे काही कापूस सोयाबीन होता त्या उत्पादक शेतकऱ्यांना मदत देण्याची ठरवलेलं आहे गव्हर्नमेंटनी. तर मदत म्हणजे किती, तर आता आपण बघूया. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 0.2 हेक्टरपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर 5000 अर्थसहाय्य मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला जसं वाचून सांगितलेलं आहे या ठिकाणी त्याच प्रकारे तुम्ही बघा, जो काही GRमध्ये आहे तसाच नेमकं खरं असते, कोणाच्या सांगल्याने काही होत नाही. जे GRमध्ये आहे तेच वाचून सांगतो तुम्हाला. म्हणून तर अशा प्रकारच्या ह्या GRमध्ये सांगितलेलं आहे. आता दुसरा पॉईंट काय म्हणते, वरील प्रमाणे अर्थसहाय्य अदा करण्यासाठी कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी 1548.34 कोटी व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी 2646.34 कोटी अशा एकूण 4194.68 कोटी इतक्या खर्चास मान्यता देण्यात येत आहे. सदरचा खर्च कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ व मूल्य साखळी वाढ विशेष कृती योजनेच्या लेखाशीर्ष खाली करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हे लक्षात ठेवा मित्रांनो, हा अर्थसहाय्य राज्य सरकारने नवीन नियम काढलेला आहे, तुम्हाला अर्थसहाय्य मिळणार आहे. खास करून सोयाबीन आणि कापूस शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे, म्हणून हे तुम्ही करू शकता. राज्यातील ज्या कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी या पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच अर्थसहाय्यकरता पात्र राहतील. ई पीक पाहणीचा जो ॲप काढलेला आहे गव्हर्नमेंटनी, त्यांनी ज्यांनी ज्यांनी शेतकऱ्यांनी तो ई पीक पाहणी केली असेल त्यांनाच या योजनेचा लाभ मिळेल. म्हणून याबद्दल लक्षात ठेवा, ई पीक पाहणी हा एक महत्त्वाचा सरकारचा एक पाऊल आहे. म्हणून ई पीक पाहणी बरोबर शेतकऱ्यांनी जर केली असेल तर त्यांनाच हे मिळणार आहे मित्रांनो. ई पीक पाहणीवर नोंद असलेल्या क्षेत्रानुसार व त्या प्रमाणातच परिगणना करून अर्थसहाय्य अनुज्ञेय राहील. सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय व्यवस्थापन प्रणालीद्वारे शेतकऱ्याच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये केवळ थेट लाभ DBTच्या माध्यमातून अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. सदर योजना फक्त सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. तर 2023च्या खरीप हंगामामधीलच शेतकऱ्यांना मिळणार आहे, याची दक्षता घ्यावी. सदरचे अर्थसहाय्य वितरित करण्यासाठीची कार्यपद्धती स्वतंत्रपणे कळवण्यात येईल. तर शासन निर्णय मान्य मंत्रिमंडळाच्या 11 जुलै 2024च्या रोजीच्या बैठकीत मिळालेल्या मान्यतेनुसार वित्त विभागीय अनौपचारिक संदर्भ 29 जुलै 2024नुसार प्राप्त सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तर अशा प्रकारे 2023च्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे आणि ज्यांनी ई पीक पाहणी केली ॲपद्वारे जितकं क्षेत्र त्या ठिकाणी टाकला त्यांनाच या गोष्टीचा लाभ मिळणार आहे मित्रांनो, म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवा. तर DBTद्वारे त्यांच्या खात्यावर पैसे आणि त्यांना अशा प्रकारे मदत करण्यात येईल. तर हे गोष्ट लक्षात ठेवा. याच्याबद्दल नवीन अपडेट ही तुम्हाला वाचून सांगितलेली आहे. व्हिडिओ जर नसेल समजला पुन्हा बघा, तर मला तिथे जिथे काही कळणार आहे GR पूर्ण वाचून सांगितलेला आहे मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे. तर सर्वांनी चॅनलवर नवीन तर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना पोहोचवा, जेणेकरून त्यांनासुद्धा याबद्दलची माहिती मिळेल. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.